अ सुषमा, झालं का धुणं? धुणं धुणच राहिली. तो झालंय का माय बाई? हो सकून लय बाय होतं ना मग, मग लवकर भिजून नाही घातलं तर शिल्लकचे कपडे धुवायचे होते. आता जसं तिरपलं म्हटलं घाला भिजू, धुतल्या जातात म्हणून धुवून राहिली. तो झालंय का लागे सारा धंदा गिंदा? हे काय बा, धुणं धुत राहते. <clears throat> इकडे ये ना म्हणा जरासं, मग हार पाय ना केवढा म्हणते हार केला म्या, हार दाखवायला आली मी इले. हे काय धुणं धुवून राहिली हो? <laughs> लय लय राहिलं का धुवायचं? दाखव, नाही तर मी पिऊ लागतो. चाल बाई, इले जसं पिऊ लागतो म्हणजे हिचं लक्ष जाईन तरी मग हाराच्या अंग <laughs> मला विचारीन तरी मग हार कोणी घेतला एवढीन बाई. मी तर कळलं चाललं ना, 25 ग्रामचा आहे ना. अम्माय कविता, जवरी आलता काय गावात? नाही हो का? नाही, तो गळ्यात हार दिसते ना या. मी म्हणलं जवऱ्या जोडचा घेतला असेल. अमाय, केसाले फुगेवाल्या जोडचा आलतो का हो? सांग बाई, आज लोक भांडे आणत जाय तो. म्या म्हणले भांडे नाही घ्यायचे तर आता मग हार गिरा आणणं लावले का हो त्यानं? माय मला बया बया आवाजही दिला नाही मग उलसा. माझ्याजवळ बी लय केस होते व जमा, म्या बी घेतला असता. साजरा लागून राहिला व. कशी आहे व? आवा मेटच का हे काय काय जवऱ्या जोडचा आणि केसाले फुग्यावाल्या जोडचा हार दिसते का तुले? अहो सोन्याचा होय म्हटलं, सोन्याचा. आता माय कोणत्या सोन्याचा मग? मग सोन्याचा काय तर सोन्याच्या बायकोचा असेल ना. <laughs> तू बी माय काही लावत. आता का सोन्यानं काही पासून हार घालणं लावला माय बाई? माय सोन्याच्या बायकोचा का तुला कसा दिला होती ना? आणि तिनं कुठून घेतला मग? बेंटेकचा होय का? तशी बी बाई सोन्याची बायको भल कसा खर्च करते बाई. अहो मेन डोक्षेचे, सोन्याचा म्हणजे सोन्याचा, सोना सोना चांदी हिरे मोती जवाहरात त्यातला सोना. सोन्याचा गोल्ड गोल्ड. सोन्याचा. कालच म्हटलं गोल्याच्या बाबानं दिला करून सोन्याचा हार. <laughs> म्या म्हटलं आता करून द्या, मी तुमचे पैसे किस्तीनं फेडीन. अमाय बाई, किस्तीनं म्हणजे तुला कुठे नोकरी लागली बाई बाई? <laughs> हा चौथा वर्ग नापास, तुला कुठे नोकरी लागली हो किस्तीनं फेडायला? काय माता फेडता बाई बाई? का लाटरी गिटरी लागली का? कोणत्या दुनियेत राहतो सुसमे, तुला काही डोकं आहे की नाही? अवा 1500 रुपये महिना सुरू झाला म्हणलं मला फारम भरला ना लाडकी बहीण योजनेत, 1500 रुपये महिना भेटते म्हणलं मला आता नोकरीच मग. हा, ओ my, ते टीव्हीवर चालू आहे ऍडव्हर्टाईज ते का? माय मा ध्यानच नाही हो. सांग माय, मी माझ घोरात. ओ my, मा तो काही फारम नाही ना वारम नाही, काहीच भरला नाही हो माय. मग जा ना म्हणत घरच्या बोले का निरा खतच टाकता म्हणा, पेरणी उन्हाळ्यातच राहता. अव आयता पैसा आहे ना, घे ना म्हणा. हार पाय हार मला कसा साजरा केला, चमचम चमचम करून राहिला बाई. अमाय बाई, मग तुला एकखट्टा भेटला का पैसा? अव पैसा तर येणारच आहे ना, आता कुठे चालला? मानवऱ्याला म्हणलं म्या, म्हणलं पा नाहीतरी मला पैसा येते ना म्हणलं 1500 रुपये महिना, तर तुमच्या जवळच्या हार करून द्या आणि किस्त किस्तीनं माय 1500 तुम्ही फेडत काढत बसा म्हणलं पैसे. नाही तर कुठे मानवरा माय हातात 1 रुपया लावू देणार आहे. मी बी सव्वा शेरा म्हणलं, पहिलेच त्याच्याजवळ सड वैसून घेतलं, आता बस म्हणा 1.5-1.5 हजारानं जमा करत.
ओय बाई, एवढी नटून थटून आली मी आणि या बायाचं लक्ष बी नाही माग. <clears throat> माय बाई हो रुक्मी, <laughs> हे काय सोंग केलं माय, गावात कुत्रे माग लागतील ना. काय माय सोपते का रुक्मी तुले पोरी सोरी सारखं लोकांच्या नियता फिरवणं. <laughs> आता माझं स्टँडर्ड वाढलं म्हटलं, 1,500 रुपये महिन्याचा पगार सुरू झाला ना बाई. मी आता केली बाई शॉपिंग. मानवऱ्याला म्हटलं ह्या पा आता जास्त बोलायचं नाही, आम्ही स्वयंपाक करा, आम्हीच धुणं धान, आम्हीच भांडे घासा, आम्हीच तुमच्या शिव्या खा आणि तुमची फुक्कटची ठसन आम्ही कमावतो ना आम्ही कमावतो. आता म्हटलं आम्ही बी कमावतो. आता म्हणायचं नाही म्हणलं की तू घर बसल्या काय करत, घर बसल्या तुमचा भाकर तुकडा करून, तुमच्या चड्ड्या बनेना धुवून, तुमचे खरकटे भांडे घासून 1,500 रुपये महिना कमावतो म्हणलं. मुक्काच राहिला मानवरा. ये बाई, तुझं चांदी सुरू झाली माय बाई. अन काय काय हिनं हार केला रुक्मिणीनं, तर माय हाफ पॅन्ट जीन्स आणला. चाल सुषमे चाल, भाग भाग मिल्खा भाग, नाही आता भाग सुषमा भाग. 1,500 रुपये महिना, मी बी भरतो लाडली बहिणीचा फराम. अरे म्हणलं भाऊ, अरे आज हा आलता ना तुमच्या घराच्या अंग छबीचा बाप?
हो काकी, आलते ना, मी चाललो ना, वावरातच चाललो ना.
असं का, मला दिसले तुम्ही ते म्हणलं गेलेच नाही का असं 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 तेच म्हणलं बापा रे भलकाचा धुरा फुटला म्हणतात आमचा, तर का सकाळूनच आलता मनोर गेलता ना तिकडल्या वाड्यातल्या वावरात, तर सांगे म्हणे तुमचा धुरा पुरा वाहून गेला म्हणे, बरं दांड गेला म्हणे. सांगा आता हा गावातलं पाणी ते तिकडून नाली काढली हं? आमच्या गावा वावराजवळ नेऊनच ते केलं आणि ते असं पण अंदर घुसलं पाणी, रात्री एवढं धोधो धोधो पाणी पडलं बापा, त्यानं पूर वयनच फुटलं म्हणते बापा. सांगा आता एवढं मोठं पाणी वावरातून गेलं तर बी उखरून नाही गेलं का भाऊ? आ तुम्ही सांगा आता, राहिला असेल का बी त्याच्या खाली? हा असे करतात दुगड लोक गावातले. हा आता पाण्यानं फुटलं तर नाही आपण म्हणत नाही, निसर्गाचं झालं तुमचं आमचं सारखं, पण असं दुगडपणा केल्यानं होत असते का सांगा आता. सकाळपासून मा पोरगं वावरात जायला म्हणलं. हा
आता काकी ते काय नाही, ते गावातलं पाणी येतो वावरा लोक गेलं म्हणा, बरोबर आहे, पण ते तुमच्या वावरात नव्हतं, इकडून धुऱ्या धुऱ्यानं दांड काढायला होता तो तसा नदीच्या अंग, पण हे काकी पदरल्या पाण्यानंच वयन फुटलं ते, गावातल्या सांडपाण्यानं वयन नाही फुटत काकी, ओदरलं पाणी लय आलं ना राती, त्यानंच फुटलं.
काय सांगा बाप्पा आता. बरं म्हणलं तुम्ही दिसले म्हणून विचारलं, म्हणलं जाताना बाप्पा जा, मा पोरगं एकलंच जायला.
हो जातो ना, जातो ना. हो.
अरे म्हणलं तू इसरा
हा काकी.
का रे ते कोणती योजना आली तर मग त्याचं ते तुम्ही लोक करत ना का ते? नाही आता आम्हाला जसं भेटत नाही. माझ्या पोरगं म्हणे बाई, म्हणे मा म्हणे तो एका वर्षानं हुकलं म्हणे, ती 65 लोकच पाहिजे, तू 66ची झाली म्हणे. तर म्हणलं बाप्पा मासुनीच्या नावानं काढ, तर तो ते तिच्या नावाचं काय सांगा बाई आता काय करते काय नाही. तर तुम्ही तुला ते भेटेल ना तुझ्या घरची दे ना लावून, तो हातभार लागते ना पगार आले. हा कसंही म्हणलं तर 1,500 येतात ना बाबू, दे ना तो बायकोला पगार लावून तो.
अहो काकी तुला माहित नाही का माझ्या घरचं सोंग? हा 1,500 काय होते तिचं, माल्या केस डोक्याला केस नाही ठेवून राहिली ते, सरकारच्या डोक्याला कोणी ठेवणार आहे ते 1,500-1,500 तिचं पोट भरते काय?
<laughs> काहून रे तसं म्हणता तिले? अरे काय आता लावून देतो पगार भेटते. हा तुमचं तुमच्यात काही असो, अबे तुला तेवढंच तरी कमी द्यायला लागते.
हो ना, पाहतो ना, हो पाहतो ना काकी. बरं आता मी वावरात जातो, भाऊ बोलतील अजून मुले लवकर आला नाही म्हणतील.
अरे मग मा पोराले दे रे लवकर घरी धाडून. तुमचं झालं की हा सकाळून तो तसाच जायला रे, बिना चहा प्यायचाच गेला. सकाळूनच गेला ना तर त्याला म्हणा झालं असेल तर म्हणा माय वाट पाहून राहिली. हा जेवायला ये म्हणा, जेवण करून अजून एका डबल जाय म्हणा. काय आता हे बदलला पाण्याचा पायदा रे बापू हो. अन हात नका घालू एखादा म्हणा, चुकाट्याचं चांगलं नसते जात.
हो काकी हो, हातात मी तू त्याला तो ना.
बरं बरं.
ते काय मॅट झाली का? काही बी बोलतो, मनात नको आणू, जीव घेईन ते. मग आईला तर माहित झालं तर मग तर तमाशाला वान नाही. काही काही नको डोक्यात घालू बा, राहू दे सुकानं.
अहो सांगतो तेवढं ऐका, या दोघी मायली की सुसू देणार नाहीत. मी म्हणतो हे पा डायरेक्टच म्हणा मामाच्या देखत तुमच्या बहिणीले किती म्हणा याच्यावर सही, काहीच नाही म्हणू शकत ते मामाजीच्या पुढे. नाही तर तुम्हाला आत्ताच सांगतो ह्या पा मामाजीच्या मांग ह्या कटोऱ्या देतात तुमच्या हाती दोघी मायली की, नाही तर नाव बदलून ठेवतो. म्हणलं आठवजा काय सांगितलं होतं जानकीनं. आता तुम्हाला मी लय खराब दिशीन, लय मी हलकट दिशीन, लय चालबाज दिशीन, हा लय लोकांचा हडपू दिशीन, सबन दिशीन, तर दिसू द्या, मला काही फरक नाही पडत. पण सांगतो हेच खरं आहे, हेच बरोबर आहे. घेऊन घ्या तुमच्या बहीणची सही, नाही तर तुमची बहीण तुमच्या चपला घासवते तिच्या घरी दारा यारे करायले, आणि देत नाही म्हणलं सही पायदा नाही तर तुम्हाला ना लढवीन तुमची बहीण तर नावाची नाही, लय डेंजर आहे ती. आता मी काय सांगू, तुमची बहीण तुमच्या बायकीची नाही काय? हाच मोका आहे आता, सहीत सही घेऊन टाका, तिला सांगूच नका कायची होय म्हणून. हा जाऊ द्या, सांगली तर देणार नाही ते. हा सांगूच नका तिला, म्हणा दाखल्यासाठीच पाहिजे माझ्यावर सही तुई, आणि घेऊन घ्या तिच्या सह्या. हा आणि तसंच असंच ठेवा, झाकली मूठ 1.25 लाखाची, पुढे पाहून घेऊ. हा पुढे मांग आपण का त्याला अंतर देणार आहो का? हा अहो देत नाही ना मी तुमच्या बहिणीला अंतर, काही म्हणत नका आणून असं हलकट मायबापाची नाही ना मी, मायबापाचे संस्कार लय मोठे आहेत ना, पण तुमची बहीण आणि तुमची माय सुचू देत नाही ना, म्हणून असे तर काळे डावे करा लागून राहिले. मी म्हणतो जशाच तसं बना, जराशी तरी हुशारी अंगात आणा, अवसाद नका राहू, मामा नका करू, कोणी नाही तुमचं. तुमची बहीण त्या मोठ्याले नाही देत नाही, त्याच्या पुढे लेंड्या टाकते ना, आपल्याला ज्ञान शिकवते. हे ध्यानात घ्या म्हणलं, तुमच्या मायचं फक्त अतीच चालते, मोठीच्या घरी तर चहाची उजागरी नाही.
म्हणजे मी का मेलू का? हा तर मोठेले नाही अक्कल, मी त्याचं त्याच्याजवळ मामाजवळ, मामा बापाचं काही नाही काय? पण तिथं ते काय करणार आहे त्या पहिले मी बघून राहिलो ना त्याले, माई माय तिच्या घरी काय करणार आहे? मी खाऊन राहिलो तिथे 2 एकर.
हे 2 एकर 2 एकर तर मग पाचले पुंजलं का काय सांगा माय, मग तेरवेले करता त्याचा पाहून हे पंगत देतात 2 एकरातल्या पिकातली, 2 एकर 2 एकर, मामायचं 2 एकर खातो, मामायचं 2 एकर खातो, हो त्याच्यावरच भागून राहिलं आपलं. आपण तर बस जांभू एक दिवस बसेला. आता डोकं काही खाऊ नका, तुमची बुद्धी काही लावू नका, मला माहित आहे. पा जोरासं काळे डावे कराच लागतात या दुनियेत, नाही तर टिकत नाही. हे काही सत्ययुग नाही, कलियुग चालू आहे कलियुग. आणि या चांगल्याले तर असंच होते. मी काय तुम्हाला म्हणत नाही तुमच्या मायबापाला घराबाहेर काढा, तुमच्या बहिणीला साडी चोळी घेऊ नका, तिच्या दारात जाऊ नका, पण घेऊन घ्या मुकाट्यानं सही, ते पुढे देत नाही.
आता म्हटलं तर म्हटलं डबल समजशील ना, विचार कर. काही बी लावते. काय माई बहीण काहीच नाही घेत, मा बहिणीला काय पाहिजे बा? माय बी काही नाही करत. तू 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 तूच तू हलकट आहेस, तोच मला तसे विचार येतात.
हो मी हलकट हो ना. हा आता बस झालं ना, टाकायला जाऊन भांडलं कोण तुम्हाला बी माहित आहेत ना, मापेक्षा जास्त तुमचे आहेत ना रक्ताचे. तुम्ही ओळखले ना का अजून बी कसे आहेत तर? हा तुम्हाला भल्ला आहे त्या कळवळा, पण सांगतो तेवढा आहे का. अव कोणाला सांगायचं काम नाही ना, या कानाचं गोट्या करायला नाही, मुकाट्यानं त्या सया सया घेऊन घ्या म्हणतो तुमच्या बहीणच्या. ऐका मला, मी तर म्हणतो तुमच्या मायच्या बी घेऊन घ्या. तुमचे बाबा लय साजरा माणूस आहे, पण तुमची माय आणि तुमची बहीण नाही व बाई, लय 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 भयान आहे त्या दोघी मायली. मी म्हणतो ह्या पा घेऊन घ्या त्याच्या सया सया आणि कागद लपून ठेवा, कोणालाच माहित नाही झालं पाहिजे काय आहे काय काही ते येडाईले बसू दे, बकू द्या किती बकलतात तर. हा पण बहीण सहीच्या बाबतीत गेले तुम्ही देत नाही म्हणतो, तुमची बहीण सही मी लिहून देतो तुम्हाला. अव रक्ताचे आसू लढवीन ते देणार नाही, हिसा मागतो म्हणते हिसा 2 एकरात बी. आणि मोठ्यानं तर समजा मोठ्याच्या नावानं करून घेतलं, तुम्हाला तर ते नाही आलं, तुमचं तर अजून बापाच्या नावानं मायच्या नावानं. अरे काय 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 ताने हा का तितकं बी कळत नाही, बापाच्या नावानं मायच्या नावानं हे जग काय राहिलं, माय लेकराला देऊन नाही राहिली, हे दुनिया बदलली, जराशे तुम्ही बी बदला.
असं लय शायनी असं तू. हा थांबतो, बापाला फोन लावतो. मला तोटे धंदे शिकवता का? म्हणजे मी चोरून मायची मा बहिणीची सही घेऊ नाही. हा घेऊ दे, घेतला तिने हिचा तर तिचं काय नाही का काही? घे ना मग. घेतलं तर काय घोरून राहिला, घेऊ दे घेतला तर.
असं आता मोठ्यात कोणी घेतलं तर मोठ्यानं काय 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 सगळा ठेका तुम्हीच घेतला का? त्या मोठ्यानं कसं बरोबर त्याचं त्याच्या नावावर करून घेतलं लागेल, सोबून लागेल, बायकोच्या नावावर केलं, स्वतःच्या नावावर केलं, तुमचं तर अजून बापाच्याच नावावर आहे तुमचं वावर. हा बोळ्यानं दूध पिता का अजून? आता चान्स आहे म्हटलं घ्या घेऊन.
आता म्हणलं तर म्हणलं, डबल तर म्हणशील ना तू होपकाडीच खाशील. हलकटले कधी काही बी सांगत राहते, मी आणले कधी अक्कल पाहिली कवडीची नाही. जाय मग आता स्वयंपाक पाणी कर, आपला धंदा डोकं घालत जा, अवकाधीत काम करत जा. आणि मोठी.
काही खरं नाही या माणसाचं, काही खरं नाही. अरे एवढं भोळं राहून चालत नाही, दुनिया भोळ्याची नाही. पहा तुमचा भाऊ, तुमचाच भाऊ होई ना, कसं सगळं पत्रावळीवर ओढून घेतलं आणि तुम्ही हिंडून राहिले अजून. हा माणूस काही बाई ऐकत नाही. मामाजी म्हणू का नाही तर? नाही बाई, मामाजी म्हणतील की जानकीच कशी आहे. आता असं आहे स्वतःचा स्वार्थाचंही म्हणलं तर स्वार्थ लोकांना दिसून आला की लोक म्हणतात हलकट आहे, टाकाल जाऊन भांडं लपून घेणार यायचं बरं आहे. हा नाही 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 करून सबन वळून घेणं. आमच्या मोठ्यानं मोठीनं बाई समजा करून घेतलं, या माणसाच्यानं काहीच नाही होऊन राहिलं. सांग बाई, मा सासऱ्याच्या नावावरचं तर कसं ना कसं आम्हाला भेटीन, पण मा सासूच्या नावावरचं भेटत नाही हो बाई. ते अवदसा काही देत नाही आणि तिची ते काट्टी ते काही सुचू देत नाही. मा येत होती कशी रंबा त्या सहीत सही घेणं म्हणा घेऊन, पण हा माणूस खरं ना हरिश्चंद्र राजाच्या खानदार याच्याच वंशातले आहेत का सांगा. मले मामाजीलाच म्हणा लागेल, म्हणू दे म्हणतीन तर म्हणतीन हलकट आहे. हाऊस मग जा, स्वतःच्या स्वार्थासाठी काही काही हलकटपणा केला ते काही फरक नाही पडत. मामाजीला म्हणतोच नाही, पण मामाजी मले हे म्हणतीन का, त्याला वाटेन की हिच्या मनात बाहेरच आलं, मग पोरीले तर रात देतीन का, मग पोरीले सोडतीन का, असं वाटेन का मामाजीले? नाही माय काले मी काले सोडतो माय त्या बाईले, पण ती बाई आम्हाला सोडते हे मी लिहून देतो ना. हे त्या मा सासऱ्याला माहित आहे, पण ते कसं असते समजते सबन, पण वमजत नाही ना, तसं आहे ना.
समज मा सासऱ्याच्या देखत झालं तर बरं तरी होईन, उलसक तिलसक भेटीन तरी आम्हाला. नाही तर ह्या दोघी मायले की काही सुचू देत नाही तो बाई. निरा निरा आम्हाला ना कटोर घेऊन हिंडायला लावतीन, नाही तर म्हणतीन आम्ही हाकतो करा आंजोई, अशी गती आहे. हा माणूस म्हणीन जाऊ दे ना, काय होते मा काही खरं नाही जानकी. आता तुला शाक्त म्हण कोणी का हलकट म्हण कोणी का बदमाश म्हण कोणी का स्वार्थी म्हण, तू आता सासऱ्या संग बोल बाई, घे बाई आता तुला तुझ्या नावानं करून. नाही तर मोठा आणि मोठी तर झाले मस्त अलिप्त, तेले काही घेणं नाही, त्यानं त्याचं समज करून घेतलं, तू चटकशील.